मतदान प्रक्रिया आता शेवटच्या टप्प्यात आली असून आज प्रचार थांबतोय आणि वीस तारखेला इथे मतदान होणार आहे. आपल्यासोबत अ, छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी सर आहेत. सर, अ, कशा प्रकारे तयारी झाली आहे आणि अ, प्रशासन कशा योजना राबवत आहे?
नाही, पूर्ण जिल्हाभरामध्ये निवडणूक मतदान घेण्यासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. जिल्हाभरामधल्या नऊ विधानसभा मतदारसंघामध्ये तीन हजार दोनशे त्र्याहत्तर मतदान केंद्रावर जवळजवळ बत्तीस लाखापेक्षा जास्त मतदार मतदान करणार आहेत आणि त्यासाठी सर्व आमच्या पोलिंग पार्टी तयार आहेत. जवळजवळ अठरा हजारपेक्षा जास्त आपण अधिकारी कर्मचारी यासाठी नियुक्त केलेले आहेत. त्यासाठी लागणारे वाहनं रिक्विजिट केलेले आहेत. सर्व विधानसभा मतदारसंघातली जी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आहेत ते बॅलेट पेपर लावून सज्ज आहेत. स्ट्रॉंग रूममध्ये सीलबंद करून ठेवलेलं आहे. उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी, निवडणूक निरीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये मतपत्रिका लावण्याचं काम मागेच संपन्न झालेलं आहे आणि पूर्णपणे निवडणूक घेण्याकरता मतदान प्रक्रिया घेण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
आपण लोकसभेला बघितलं की काही अ, तरुणांकडून अ, मतदान केंद्रामध्ये फोन घेऊन जाणं, त्याचा व्हिडिओ काढणं, फोटो काढणं असे प्रकार घडले होते. त्यासाठी काय नियोजन केलं जा जाते?
नाही, यावेळेस आम्ही कडक भूमिका घेतलेली आहे. काही लोकसभेच्या वेळेस काही ठिकाणी इतर जिल्ह्यात झालेल्या काही घटना लक्षात घेता निवडणूक आयोगाने फार सक्त सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे एकतरी मतदान केंद्रापासून दोनशे मीटर परिसरामध्ये कोणालाही मतदानाच्या संदर्भामध्ये प्रचार प्रसार करता येणार नाही. दोनशे मीटरच्या बाहेर प्रत्येक उमेदवारांना एक टेबल आणि दोन खुर्च्या लावण्याची अनुमती दिलेली आहे. एखाद्या मतदान के इमारतीमध्ये दोन चार मतदान केंद्र असले तरी पण एकच टेबल त्या ठिकाणी त्यांना लावता येणार आहे. आणि त्याचबरोबर मतदान केंद्रामध्ये आयोगाने ज्यांना परवानगी दिली अशांनाच फक्त मोबाईल घेऊन जाता येणार आहे. जे केंद्राध्यक्ष किंवा ऑनलाईन ज्यांना काम करायचं आहे त्यांनाच आणि निवडणूक विभागाचे जे अधिकारी असतील त्यांना. पण इतरांना मोबाईल घेऊन जाण्यासाठी सक्त मनाई आहे, सक्त बंदी आहे. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही मतदारामध्ये जनजागृती केलेलं आहे. बी एल ओ मार्फत आम्ही गावागावामध्ये सूचना दिलेल्या आहे. एकतरी मोबाईल सोबत घेऊन येऊ नका, आणला तरी तो तुमच्या गाडीत, तुमच्या वाहनामध्ये तुम्ही सेफ ठेवा आणि त्याच्यानंतरही सोबत राहणार असेल तर तुम्ही कुटुंबातले सर्वजण एकत्र जेव्हा येतात तेव्हा काही जण अगोदर मतदान करून या, त्यांनी मोबाईल सांभाळा, इतर नंतर सांभाळतील. अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करा. कुठल्याही मतदाराने केंद्राध्यक्षाशी मोबाईल आत घेऊन जाण्यासंदर्भामध्ये किंवा पोलीस अधिकाऱ्यांशी, कर्मचाऱ्याशी हुज्जत घालू नये अशी विनंती आपल्या माध्यमातून मी सर्व मतदार बंधू भगिनींना करतो.
शेवटचा प्रश्न, आपला देश लोकशाही प्रधान देश असला तरी आपली टक्केवारी खूप कमी आहे मतदानाची, त्यासाठी काय आवाहन कराल? जिल्ह्याभरात मतदान टक्केवारी व- वाढावी यासाठी काय नियोजन केले आणि काय आवाहन कराल तुम्ही?
हा अतिशय चिंतेचा विषय आहे. आपल्या देशाची लोकशाही समृद्ध आणि बळकट लोकशाही म्हणून सर्व जगात दूरवर ओळखली जाते आणि आपल्या देशामध्ये मतदानाची टक्केवारी वरचेवर कमी होत आहे आणि त्यामुळं बघितलं मागच्या लोकसभेच्या आता जस्ट ज्या लोकसभा झाला त्याच्यामध्ये त्रेसष्ट टक्के मतदान झालं. मागच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत पासष्ट टक्के मतदान झालं होतं. त्या मतदानाची टक्केवारी किमान पंच्याऐंशी ऐंशी पंच्याऐंशीच्या घरात जावी यासाठी आमचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी आम्ही मागच्या दोन महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम घेतलेत. विशेषतः युवा मतदार ज्यांनी नुकतंच मतदार यादीमध्ये नाव समाविष्ट केले ते आणि महिला मतदार. आपण आत्ता पाहिलं, मी आकडेवारी सांगितले, जवळजवळ बत्तीस लाखापेक्षा जास्त मतदार आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. त्यापैकी जवळजवळ सोळा लाखापर्यंत महिला मतदार आहेत, म्हणजे पन्नास टक्के महिला मतदार आहेत. त्यामुळं महिला मतदारांची होणारी टक्केवारीसुद्धा मतदानाची फार चिंतनीय बाब आहे. त्यामुळं महिलांनी, युवकांनी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करणं आवश्यक आहे आणि प्रत्येक मतदाराने आपलं आद्य कर्तव्य समजून हा हक्कच नाही तर कर्तव्यसुद्धा आहे. तर वीस तारखेचा, कारण पाच वर्षात एकदा निवडणुका येतात आणि या निवडणुकीसाठी, या लोकशाहीसाठी आपल्याला एखादा दिवस द्यायला काय हरकत आहे. एक दिवससुद्धा नाही, पंधरा वीस मिनिटाचा तो कालावधी आहे आणि मतदान केंद्रावर कमीत कमी वेळा मतदान, कमीत कमी वेळेमध्ये मतदान व्हावं आणि मतदान केंद्रावर चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यामागची भूमिका आमची हीच आहे की मतदारांनी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करावं. मी आपल्या माध्यमातून जिल्हाभरातील सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की सर्व कामे बाजूला ठेवा आणि मतदान करा.
सर्व कामे बाजूला ठेवा आणि मतदान करा, कारण की ही लोकशाही अजून सुदृढ व्हावी अशी आमची कामना आहे, असं जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी म्हटलं आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra news, Chhatrapati Sambhajinagar.